नमस्कार, आता आपण आहोत वारजे कॅनल रस्त्यावर, जो की चर्च ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकाला हा रस्ता जोडतो. या रस्त्यावर या आपल्या स्क्रीनवर दिसत असलेल्या दुकानांना लक्ष्मीपूजनच्या सायंकाळी आग लागण्याची घटना घडली आहे. ज्यांचं दुकान आहे ते आपल्यासोबत आहेत. काय कशी आग लागली होती आणि किती नुकसान झालंय तुमचं, कशी आग विझवली गेली, काय सांगा? मी करतो.
काल साधारण 7 वाजता आम्ही दुकान बंद करून दुकान निघालो होतं. समोर ते फटाकडे वाजत होते, ते रॉकेट ते निघून आमच्या दुकानात आतमध्ये शिरलं. ते ते रॉकेटमुळे आमच्या दुकानामध्ये आग लागली आणि 7:30 किंवा 7:20ला मला कॉल आला की तुमच्या दुकानामध्ये आग लागली. आणि आमचं जे जवळ एका फायर ब्रिगेड असल्यामुळं आम्ही येण्याच्या अगोदरच फायर ब्रिगेडवाले आले आणि त्यांनी आम्हाला लय सहकार्य केले, पत्रा फाडून ते आमचं आणि आग जे लागली दुकानासमोर लागली, त्यामुळं जास्त काही माझं नुकसान झालं नाही आणि पाठीमागं आग पण गेली नाही. पण ते हिटामुळं आमचं पाठीमागचं जे हिटलॉन होतं ते तो पिघळून ते खाली पडलं. आणि आम्हाला लय चौधरी साहेबांनी पण आम्हाला लय जास्त सहकार्य केलं, त्यांच्याबद्दल आम्ही त्यांच्या मनापासून आभार मानतो आणि ते फायर ब्रिगेडवाले साहेब त्यांचं पण लय आभार मानतो. आणि जे माझं जे नुकसान झाले 60,000 किंवा 1 लाख आतमध्ये माझं नुकसान झाले, कारण की आग पुढं लागली होती, हार्डवेअर आणि थोडंसं हिटलॉन माझं चढलेलं आहे.
ठीक आहे. आजूबाजूची ही दुकानं कोणत्या स्वरूपाची आहेत, सगळी मिळून दुकानं, किंवा आग पसरली असती तर काय नुकसान झालं असतं, काय वाटतं तुम्हाला?
माझे मित्र वाईट शेखच्या दुकानामध्ये काल रॉकेटमुळे आग लागली. आमची बाजूला सगळे कमीत कमी 6 दुकानं आहेत, फर्निचर आणि फोम आणि प्लायवूडचे दुकान आहेत. तर चौधरी सरांचं इथं खूप मोठं सहकार्य आहे, ते लोक सगळे आले इथं आणि फायर ब्रिगेडवाल्यांचं ऑफिसर लोकांचा आम्ही मनापासून आभार. ते 5 मिनिटं जरी उशीर आले असते तरी संपूर्ण लाईन बेचिराग झाली असती आणि खूप मोठं नुकसान झालं असतं, कारण 6 दुकानं बाजूबाजूला होते आणि संपूर्ण जर दुकानं जर पेटली असती साधारण तर आजूबाजूचे रहिवासी आहेत त्या लोकांना सुद्धा हा त्रास झाला असता. तर हे खूप मोठं म्हणजे काय ते त्यावेळी आमचं एक नशीब सर्वांचं लोकांचं की थोडक्यात ते आटोपत आलं लगेच. त्यांनी त्यांनी खूप खूप मोठे प्रयत्न करून लगेच त्यांनी आज आटोक्यात आणले लगेच.
ठीक म्हणजे आपण लक्षात घेऊ शकतो की हे 2 ते 3 मिनिटात जे अग्निशमन दल या ठिकाणी आलं, ते जर आलं नसतं तर 6 ते 7 दुकानं, जी की सगळी दुकानं अत्यंत ज्वलनशील पदार्थांची वस्तूंची विक्री करणारी आहेत, जसं की फोम असेल, गॅरेज होतं, गाड्यांचं गॅरेज होतं ज्याच्यामध्ये पेट्रोल ऑइल सारखं ज्वलनशील पदार्थ होते, त्याचबरोबर फर्निचर आणि या संदर्भातली सगळी ही पत्र्याची शेड्स आहेत आणि त्यामुळे ही आग जास्त भडकली असती. सुदैवाने जवळ अग्निशमन केंद्र होतं, अन्यथा ही दुर्घटना भीषण ठरली असती. यापूर्वी देखील या रस्त्यावर एक मोठी घटना घडली होती, त्यावेळेस जवळपास 25 ते 30 शेड्समधील अशाच प्रकारची कारखाने वजा दुकानं बेचिराग झाले असं आपल्याला पाहायला मिळालेलं होतं. ती घटना काही वर्षांपूर्वी लोट झालेली आहे, मात्र तशीच घटना पुन्हा एकदा त्याच ठिकाणी घडलेली आपल्याला पाहायला मिळाली आहे.